नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath vlog. तर सध्या इथे आमचे बॅग वगैरे सगळ्या पॅक करून झाल्यात आणि आम्ही आता निघत आहोत.
बॅग सगळ्या खाली
हे बघा, हे बघा, थोडा फंबल झाला तर लगेच कसं बोलते बघा.
हा, बॅगा सगळ्या गाडीत नाही, गाड्या सगळ्या बॅगेत आहेत.
हा, आता सध्या आम्ही निघतोय. आता बघूया आपली बॅग कशी भरते.
तू ह्या दोन टाकल्या की घ्यायच्या. हे गाइस, चलो ट्रिप चालू कर लेते हैं. Journey start. आमचा ड्रायव्हर आहे राहुल. हाय. काच पुढे खालती कर.
अरे हुशार, बोल पण ना.
आता आम्ही करत आहोत श्री गणेश.
इथून आम्ही निघालो. आम्हाला पुढे गेल्यानंतर ताईला पण पिक करायचं, तर ताईच्या इथे गेलो, सामान सगळं वरती बांधलं, त्याला प्लास्टिक वगैरे लावला मस्त ताडपत्री वगैरे, कारण पावसाचे दिवस होते म्हणून. आणि आता निघालो. आणि कधी सकाळ झाली काय कळलंच नाही, कारण आम्हाला निघे निघेपर्यंत 12:30-1 वाजला होता. सकाळचा नजारा बघा कसला भारी, कसला खतरनाक आहे. आजूबाजूला नुसती हिरवी हिरवी झाडं, मोकळा रस्ता आणि हा सूर्य सकाळी सकाळी मस्त ढगांच्या पाठीमागून येतोय. इतका भारी असा नजारा बघायला इतकं मस्त वाटत होतं की काय सांगू.
Good morning. आता वाजले सकाळचे 6:30 आणि आम्ही आता इथे चहासाठी हॉल्ट घेतलाय. आजूबाजूचा निसर्ग इतका सुंदर आहे, इतका छान आहे बघा. इथे सगळेजण चहा प्यायला थांबलेत. श्रेष्ठा झोपली आमची आणि आपली गाडी आणि हा व्ह्यू.
रोडच्या मध्ये इथे मावळ्यांचे स्टॅच्यू बनवलेले आहेत, भारी दिसतात. फायनली 10:30 वाजले आणि आम्ही आता अक्कलकोटला पोहोचलो आहोत. सध्या आता आम्ही इथे थांबलो, तिथे भाऊजी रूमचं बघण्यासाठी गेलेले आहेत पुढे. आणि इथे श्रेष्ठाची मस्ती बघा, श्रेष्ठ किती मस्ती करते ते.
हे बघ, ती बघायची श्रेष्ठाची सगळेजण आता
अक्कलकोटला भरपूर असे भक्त निवास, निवासस्थान असे भरपूर असे इथे हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स आहेत. आणि इकडे आम्ही जिथे थांबलो आहोत ते भक्ती निवास म्हणून होतं. सध्या तिथे भाऊजी गेले आहेत आमच्या रूमची सोय करण्यासाठी. आणि मग आज आमचा प्लॅन आहे अक्कलकोट आणि गाणगापूर, आमचे हे दोन स्पॉट, दोन मंदिर आहेत जे की आम्ही आज करणार आहोत. आणि हे घर हे माझ्या पाठीमागे दिसतात, हे रूम्स आहेत. आणि हा इकडचा आजूबाजूचा परिसर आहे. गाडीची पार्किंग करण्यासाठी इथे भरपूर अशी जागा आहे. सध्या आता आम्ही जात आहोत फ्रेश व्हायला. फ्रेश वगैरे होऊन नंतर नाश्ता वगैरे करून मग नंतर आम्ही निघणार आहोत गाणगापूरसाठी. नाश्त्याचा वेळ संपला होता म्हणून पळत पळत आम्ही नाश्ता करण्यासाठी गेलेलो, कारण नंतर नाश्ता बंद होणार होता म्हणून नाश्ता करून घेतला, तिकडून निघालो. तर आमच्या पुढे श्रेष्ठाच बॅग घेऊन चालले होते. बोलते तुम्हाला यायचं तर या, नाही तर मी चालले. म्हणून म्हटलं फटाफट मग आम्ही सगळेजण रूमवरती गेलो. रूमवरती जाऊन फ्रेश वगैरे होऊन मग नंतर अजून आमचं काही कन्फर्म झालेलं नाहीये की फर्स्ट कुठे जायचं आणि सेकंड कुठे जायचं, बट तोपर्यंत आता सध्या रूमवरती जाऊन बॅग वगैरे ठेवून आम्ही फ्रेश होण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या वरती जाऊन आम्हाला रूम्स बघायचे आहेत. बी ब्लॉक ग्राउंड फ्लोअर. तर इथे भरपूर असे रूम्स आहेत, त्यामध्ये आम्हाला दोन रूम मिळाले आहेत. ते दोन रूम बघूया. सो आमचा मे बी फर्स्ट फ्लोअरला आहे. फर्स्ट फ्लोअरला गेल्यानंतर रूम चेक केला तर रूम आतमधून हा असा आहे. 3 बेड्स आहेत आणि टॉयलेट वॉशरूम आहे. सो इकडचे रूम आम्हाला काय एवढे चांगले वाटले नाही. सो त्याच्यामुळे आम्ही डिसिजन घेतला की दुसरीकडे जाऊन रूम बुक करावे आणि तिथे स्टे करावे. Because of इकडच्या रूममध्ये तेवढा क्लीननेस नव्हता. सो त्याच्यामुळे आम्ही डिसिजन असा घेतला की इकडे स्टे न करता दुसरीकडे रूम घेऊन तिकडे स्टे करावा.
मग आमची तयारी झाली आहे, आता आम्ही चाललो देवदर्शनाला गाणगापूरला फर्स्ट.
माझी श्रेष्ठा.
श्रेष्ठा हाय कर, हाय कर.
हाय का श्रेष्ठा?
तर आमचा प्लान असा झाला की सध्या आम्ही निघालो आहोत गाणगापूरसाठी. तर रस्त्यात जाताना आम्हाला इथे मेंढरं बघा किती असे दिसले. इतका सुंदर वाटलं त्यांना बघून की एकदम असं मन भारावूनच गेलं. आणि ही शेती, निसर्ग, हिरवी हिरवी झाडं आणि पूर्ण असे ढग खाली आल्यासारखेच वाटतायत. तर कॅमेऱ्यामध्ये जितके क्लिअर आणि जितकं सुंदर दिसत नाही ना, तेवढं आपल्या डोळ्यांना दिसतं. तर तो रिॲलिटीमध्ये इतकं सुंदर दिसत होतं की विचारूच नका. कॅमेऱ्यामध्ये तितकं सुंदर मला नाही वाटत दिसतं म्हणून. आपल्या डोळ्यांची क्लॅरिटी ही सगळ्यात भारी क्लॅरिटी असते. गाणगापूरला जाता जाता खूप लेट होत होता, आम्हाला जेवणाची वेळ निघून चाललेली. मग सध्या आम्ही विचार केला सध्या पोटपूजा करावी आणि नंतर देवपूजा करावी.
अंदर स्थापना.
3 वाजले दुपारचे. गाणगापूर आता इथून एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि आम्ही आता इथे श्री गुरुदत्त रेस्टॉरंटमध्ये जेवायला आलो आहोत. हे आहे ते रेस्टॉरंट श्री गुरुदत्त आणि हा सरळ गाणगापूरला जाणारा रोड आहे. आता इथे थोडंसं पोटपूजा करूया आणि मग नंतर पुढे जाऊन आपली देवपूजा करूया. आमचं आता जेवण झालं, जेवणाची टेस्ट होती <laughs> आणि आता आम्ही निघालो आहोत गाणगापूरच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी. इथून एक 5 मिनिटावरती मंदिर आहे. सो भेटूया मंदिराच्या इथे. आता आम्ही आलो आहोत गाणगापूर मंदिराच्या इथे. गाडी पार्क केली आहे आणि हा गाणगापूरच्या आजूबाजूचा पूर्ण पॅसेज आहे. आणि इथे रुची, आता सध्या आम्ही पोचलोय गाणगापूर मंदिराच्या इथे. चला आतमध्ये जाऊया. इथे आजूबाजूला भरपूर असे खाण्यापिण्याचे स्टॉलचं सामान वगैरे आहे. इथे साडी आहे, तुम्हाला जे काय घ्यायचं असेल ते तुम्ही घेऊ शकता. येत आहे ना हा मंदिरात जाण्याचा पॅसेज आहे. आणि इथे मी, श्रेष्ठा आणि रुची आम्ही तिघ जण चाललो आहोत. रुची बघा साडीमध्ये मस्त एकदम क्यूट दिसते. फर्स्ट टाइम आम्ही कुठेतरी, आणि श्रेष्ठाने आमच्या नवीन नवीन ड्रेस घातलेला आहे आणि इतकी छान दिसते आमची श्रेष्ठा की विचारू नका. हा.
दे ते.
भीमा आणि अमरजा ह्या दोन नद्यांचा इथे संगम झालेला आहे. ती ही नदी आहे. ही गाणगापूर येथे खूप प्रसिद्ध अशी नदी आहे आणि असं म्हणतात की गाणगापूराच्या दर्शन करण्याच्या आधी प्रथम ह्या भीमा आणि अमरजा नदी संगम नदीचं दर्शन घ्यावं आणि त्यानंतर मग गाणगापुराच्या दर्शनासाठी जावं. सो सध्या इथे आम्ही ह्या नदीच्या संगम बघण्यासाठी आलो. खूप छान असं सुंदर अशी नदी आहे, वाहती नदी आहे.
आणि आम्ही दोघं जण भिजत भिजत गाणगापूरच्या देवाचं दर्शन करण्यासाठी चाललोय.
तर नदीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत गाणगापूर येथील श्री दत्त महाराजांचं मंदिर बघण्यासाठी. तर आम्हाला इथे भरपूर असा पाऊस भेटला. पावसातनं मस्त आम्ही दोघं जण आणि आम्ही छत्र्या खूप कमी आणल्या, त्याच्यामुळे प्रत्येक छत्रीमध्ये एक एक दोन दोन तीन तीन जण असे आम्ही जात होतो. बट लास्टला आम्ही दोघं जण राहिलो, सो त्याच्यामुळे आम्ही दोघं जण मस्त छत्रीत भिजत मस्त बोलत बोलत चाललो होतो. आणि खाली चिखल पण भरपूर झालेला, स्लिपरी, पूर्ण पाय घसरत होते. त्यातनं आम्ही दोघं जण कसं वाटतंय, काय वाटतंय, मजा आली नाही आली, ह्या दोन्ही गोष्टींचा विचार करत पुढे जाऊन आता कुठल्या मंदिरात जायचं हे सगळं डिस्कशन करत करत आम्ही चालत होतो.
लाडू सगळं तुम्हाला जे काय पाहिजे असेल नसेल ते सगळ्या गोष्टी इकडे भेटतात. आणि फायनली आम्ही आता
दत्त महाराज मंदिरांच्या इथे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये एंट्री केल्यानंतर समोरच हे तुम्हाला जे दिसतंय, इथे असं म्हटलं जातं की ज्या लोकांच्या अंगामध्ये येतं, ज्यांच्या अंगावरती भूतप्रेतची कोणी जर काय करणी वगैरे केली असेल तर इथे आल्यानंतर ते सगळं बाहेर येतं.
हे आहे गाणगापूर येथील दत्त महाराजांचं मंदिर, श्री दत्त. इथे मंदिराच्या इथे समोर इथे पार्किंग आहे. इथे वेगवेगळे दुकानं आहेत. ही दर्शनाच्या लाईनसाठी मंदिराच्या इकडून आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. लाईनीतनं आतमध्ये जायचं.
आतमध्ये वरती गेल्यानंतर इथे असं झिगझॅग झिगझॅग असे रॅक लावलेले आहेत, त्याच्यातनं असं वळण घेत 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 मंदिरामध्ये आतमध्ये दर्शनासाठी जायचं. भाविकांची दर्शनासाठी लाईन बघा किती लागलेली आहे ते. तर मंदिरामध्ये गेल्यानंतर आम्हाला इथे असं कळलं की गाणगापुराच्या इथे आल्यानंतर तीन देवांचं दर्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. भीमा अमरजा संगम, निर्गुण पादुका त्रिमूर्ती दर्शन आणि श्री कलेश्वर शनी मंदिर दर्शन हे तीन देवांचे दर्शन अत्यंत महत्त्वाचं आहे.
गाणगापूर येथील दत्त महाराजांच्या मंदिरात दत्त महाराजांचं दर्शन आता झालेलं आहे. आता आम्ही इकडून निघतो आणि आता आम्ही अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांचं जे मठ आहे तिथे चाललो आहोत. आता इकडून एक दीड तासाचा प्रवास आहे. 70 किलोमीटर आहे फक्त. जो रोड आहे तो एवढा व्यवस्थित नाही आहे, सो त्याच्यामुळे कमीत कमी 1.5-1.75 तास लागतील. गाणगापूर येथील दत्त महाराजांच्या मंदिराच्या इथून आतमध्ये जाताना सिद्धिविनायकाचं इथे दर्शन होतं आणि समोरच
स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाण्याच्या आधी इथे रस्त्यात भरपूर असे दुकानं लागलेले आहेत, जिथे तुम्हाला जे काही गोष्टी हव्या असेल त्या तुम्ही इकडनं घेऊ शकतात. इथे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, मिठाई आहे, पेढे आहेत आणि इथे भरपूर अशी लहान लहान मुलं असतात कपाळावरती स्वामी समर्थांच्या नावाचा गंध लावण्यासाठी. सगळे भाविक दर्शन घेऊन आल्यानंतर इथे एक गाभारा आहे, त्या गाभाऱ्यामध्ये उभे आहेत आणि समोर लाईव्ह टीव्ही चालू आहे, ज्याच्यावरती स्वामी समर्थांचं लाईव्ह दर्शन होत राहतं. तर तिथे सगळेजण कोणी फोटो काढताय तर कोणी तिथे नामस्मरण करत बसलेलं आहे. तर इथे संपूर्ण अशी भाविकांची गर्दी आहे. आणि इथे हे स्वामी समर्थ, हा जो तुम्हाला स्वामी समर्थांचा समोर फोटो दिसत आहे तो फोटो नसून 40,000 पंचमुखी रुद्राक्षांपासून बनवलेली स्वामी समर्थांची प्रतिमा आहे. इथे हा एक असा पॅसेज आहे जिथे भाविकांना नामस्मरण करण्यासाठी, ध्यान करण्यासाठी बसायचं असेल तर ते इथे येऊन ध्यान साधना नामस्मरण करण्यासाठी बसू शकतात. तर इथे सर्व फॅमिली नामस्मरण करत बसलेले आहे.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सध्या सकाळचे वाजलेले आहेत 7. तर आता सध्या आम्ही रेडी होऊन सगळेजण निघालेलो आहोत. आम्ही सकाळी उठले 5 वाजता, पण 5 वाजता उठून रेडी होऊन तयार झाले, पण आमच्यासोबत जे काही महिला मंडळ आहे त्यांची तयारी होईपर्यंत आम्हाला वाजले 7. सो आता आमचा सध्या असा प्लान आहे की आता नाश्ता वगैरे करायचा आणि थेट जायचं आहे तुळजापूर आणि पंढरपूर. आज हे दोन ठिकाणी आम्हाला दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. सो फटाफट रेडी होतो आणि निघतो. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. हा माझा व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही चांगलं किंवा वाईट वाटलं असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.